वेंगुर्ला तालुका, आम्ही वेंगुर्ला तालुक्यातले असो. आमच्याकडसून जुने म्हणजे आम्ही 7 रुपयापासून गणपती विकले त्यावेळी. तर म्हटलं बाई आम्ही एकदा केला तर आमका काय तिथून निर्माण जाऊ नाही, आमका काय मेळा काय नाही. तर आता काय हे भानगडी आमका नको. आणि 500-500 रुपये तिने आमच्याकडून घेतले. वेंगुर्ल्या तालुक्याची एक बाई होती, एक बाबा होतो. त्या सर्टिफिकेटचा आमका उपयोग काय असं सांगा? काय नाही. मागणी केली पेन्शनीची, ती आमका नाही. म्हणाले बुवा पेन्शनीच आम्ही काय सांगणे नाही, असं सांगून पैसे तिने घेतले. म्हणजे बुवा तुमका मिळतलीच असं काय सांगूक नाही.
आहेत आणि यांना तुम्ही बऱ्याच रीलमध्ये बघितलं असेल.
त्याच्यासाठी आमका झोपसुद्धा पडत नाही. मालकांपेक्षा आमका काळजी ह्या असता, बरोबर. हे मालक आमचे चांगलेच आहेत, पहिल्यापासून कधी आमका हे नाही, म्हणून आम्ही आता आपता झेपत नाही, तरी पण आम्ही मालकांच्या ह्याच्यासाठी येतो.
काही गिराईकही अशी आहेत जी ज्यांना परिस्थिती नव्हती गणपती खरेदी करण्याची, ज्यांना आम्ही गणपती दिले ते आज गिराईक नाही आहेत फक्त.
मग ते आता तुमच्याकडून गणपती घेत नाही?
हां, ते आता घेत नाही. त्यांची परिस्थिती चांगली आली, पण ते गणपती आमच्याकडनं घेत नाही.
खरं तर एखाद्याची केलेल्या उपकाराची जाणीव ठेवणं हे खूप गरजेचं आहे.
म्हणजे ही माती जरा दुर्लभ झालेली आहे आणि काही गिराईकं पण अशी आहेत की ज्यांची परिस्थिती नाही, त्यांना पण हे गणपती ते ॲडजस्ट करून द्यावे लागतात.
अच्छा, बरोबर.
आता लोकांची श्रद्धा आणि भावना ही महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे आता जर मातीचा गणपती केला तर विरघळून त्याचं विसर्जन लगेच होतं.
बरोबर.
आणि प्लास्टरचे काही महिने ते वितळतच नाही.
असतात किंवा जुने जे आपली परिस्थिती असते ती बदलली की सगळं विसरून जातो आणि त्याचंच हे एक उदाहरण म्हणता येईल की कदाचित या व्हिडिओच्या माध्यमातून ही व्यथा सरकारपर्यंत पोहोचो आणि सरकारने विचार करून या अशा मूर्तिकारांना ज्याने आपली पूर्ण हयात या कलेसाठी दिलेली आहे त्यांचा काहीतरी फायदा व्हावा, ही मनापासूनची इच्छा आहे. नमस्कार मंडळी, आज मी आलो आहे म्हापण येथील एका गणेश मूर्ती शाळेत. अतिशय जुनी गणेश मूर्ती शाळा आहे आणि इथले मूर्तिकार सुद्धा अतिशय जुने जाणते, अनुभवी आणि तज्ज्ञ आहेत. तर आज आपण त्यांना भेटणार आहोत आणि त्यांची कला, ते किती वर्ष ही कला जोपासत आहेत, कसे काय या कलेबद्दल त्यांना स्ट्रगल करावा लागला हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आणि त्यांच्याशी आपण हितगुज साधणार आहोत. चला तर मग त्यांना भेटूया.
हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला. हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला.
तर मंडळी, हे आहेत या गणेश मूर्ती शाळेचे मालक सन्माननीय रमाकांत पाटकर. नमस्कार पाटकर साहेब. आपल्या मूर्ती कामात ते व्यस्त आहेत आणि या वयात सुद्धा अतिशय मन लावून मूर्ती बनवण्याचं, मूर्ती घडवण्याचं काम ते करत आहेत. काका नमस्कार. किती वर्ष झाली ही शाळा सुरू करून किंवा किती वर्ष तुम्ही हे काम करताय?
आम्ही तर 50 एक वर्षाका अधिक करतो माझ्या कारकिर्दीत. त्याच्या आधी आमचे वडील करीत, त्याच्या आधी प्रदीपाचो भाव, आमचो मोठो भाव करी आणि मी आता जवळजवळ तिसरी पिढी चालू.
अच्छा, म्हणजे त्यांची ही तिसरी पिढी आता ह्या मूर्ती शाळेचं काम करते, काम बघते. म्हणजे पिढ्यानपिढ्या चालू असलेला हा त्यांचा व्यवसाय म्हणा किंवा कला म्हणा ते जोपासत आहेत. तुमचं आता वय किती आहे?
आता माझा वय जवळजवळ 80-82 असा, 82 पर्यंत जाता.
आणि वयाच्या कितव्या वर्षापासून तुम्ही गणपती बनवायला सुरुवात केली?
साधारण 20 एक वर्ष.
किती?
20 एक वर्ष.
काका, आता आता खूप व्यावहारिक जग झालं किंवा पैसे आले म्हणतात, पण त्या काळी कसं काय होतं की आता पैसे देऊन गणपती घेतात, तर पहिले पूर्वीच्या काळी कशा प्रकारे गणपतींचं जे व्यवहार होता किंवा जो देवाणघेवाणचा प्रकार असायचा किंवा ते कसं काय व्हायचं?
तर तसंच होता तेव्हा, पैसे देऊनच होता.
पैसे.
तेव्हाचे पैसे कमी.
अच्छा,
आता जे सगळे वस्तूंचे किमती वाढले त्याप्रमाणे रंगाचे वाढले, मातीचे वाढले, मजुरी वाढली, त्यामुळे आता जरा वाढले पैसे. तेव्हा मी या 7 रुपयांनी निस्त्या दिलं.
गणपतीसाठी
हां, गणपती दिलं इकत 7 रुपयात.
7 रुपये.
तेव्हापासून मी गणपती करतोय, म्हणजे बघ किती 7 रुपयाना.
म्हणजे तरी साधारण किती 50 वर्ष झाली?
50च्या वर जातील माका माझ्या कारकिर्दीत. त्याच्यानंतर वडिलांची कारकीर्द, त्याच्यानंतर भावाशीची कारकीर्द. तर आमका काय 50 वर्षा ज्यावेळी झाली त्यावेळी आम्ही अशी एक टीम इल्लेली वेंगुर्ला तालुका, आम्ही वेंगुर्ला तालुक्यातले असो. त्यावेळी आम्ही कागदपत्रा शाळेचो दाखलो काय दाखलो सगळा काय ते कागदपत्र होय ते पूर्तता केली हॉरान वेंगुर्ल्याक तहसील ऑफिसात. त्याचा आमका काही एक येऊक नाही अजून. आणि त्याच्यानंतर गेल्या वर्षी एक बाई इली अशी ह्या घेऊन आमका असा असा सांगू, तर म्हटलं बाई आम्ही एकदा केला तर आमका काय तितून निर्माण जाऊ नाही, आमका काय मेळा काही नाही. तर आता काय हे भानगडी आमका नको. आणि 500-500 रुपये तिने आमच्याकडून घेतले आणि गणपती कारणान ते तिने आमका सर्टिफिकेटा दिली, बाकी आमका काय नाही. गेल्या वर्षी ह्या गणपतीच्याच कारकिर्दीत ती आलेली. वेंगुर्ल्या तालुक्याची एक बाई होती, एक बाबा होतो.
तर तिने सर्टिफिकेट दिला, पण त्या सर्टिफिकेटाचो आमका उपयोग काय असं सांगा? काय नाही. मागणी केली पेन्शनीची, ती आमका नाही. परत आम्ही गेल्या वर्षी नवीन चालू तिच्याकडे दिला, तर आमका तिने सर्टिफिकेट, ती म्हणाली बुवा पेन्शनीचा मी काय सांगणे नाही, असं सांगून पैसे तिने घेतले. म्हणजे बुवा तुमका मेळटलीच असं काय सांगूंक नाही. आमका तेतूर काहीही आमका ते सरकारकडून मेळला नाही. एकदा
तर ही त्यांची एक व्यथा आहे की आयुष्यभर त्यांनी मूर्तिकामासाठी किंवा मूर्ती घडवण्यासाठी आपली कला जोपासली, पण सरकारतर्फे एखादी पेन्शन म्हणा या जुन्या मूर्तिकारांसाठी, वयस्कर मूर्तिकारांसाठी म्हणा किंवा अशा प्रकारची योजना काही सरकारने अंमलात आणली नाही. काही वर्षापूर्वी त्यांनी प्रयत्न केला होता, एखादं प्रकरण केलं होतं, पण ते काय प्रकरण पास झालं नाही, त्याची कोणी दखल घेतली नाही. तर त्यांची एक व्यथा आहे की आम्ही एवढी वर्ष काम करतोय, मूर्ती घडवण्याची ही कला जोपासतो, कोकणाची संस्कृती जपतो आहे, तर ही संस्कृती आम्ही जोपासली, त्याच्या बदल्यात सरकारने काहीतरी एक योजना चालू करावी या कलाकारांसाठी, या कलावंतांसाठी, आणि त्यांचं जीवन हे जे वयस्कर जीवन आहे ते सुखकर व्हावं यासाठी काहीतरी प्रयत्न करावा असे त्यांची मागणी आहे किंवा एक व्यथा आहे की त्यांची कोणी दखल घेतली नाही, ही त्यांची व्यथा आहे. आणि कदाचित या व्हिडिओच्या माध्यमातून ही व्यथा सरकारपर्यंत पोहोचो आणि सरकारने विचार करून या अशा मूर्तिकारांना ज्याने आपली पूर्ण हयात या कलेसाठी दिलेली आहे त्यांचा काहीतरी फायदा व्हावा, ही मनापासूनची इच्छा आहे. तर मंडळी, हे आहेत विठोबा देऊ कुंभार. तर हे सुद्धा मूर्तिकार म्हणून काम करतात, राहणारा पाट कुंभारवाडी ते राहतात आणि या ठिकाणी या मूर्तिशाळेत ते सहकार्य करण्यासाठी त्यांना येतात. तर तुम्ही थोडेसे तरुण आहात, तरुण दमाचे आहात, तर या ठिकाणी या मूर्तिकारांसाठी व्यथा आहेत किंवा चॅलेंजेस आहेत ते काय सांगाल तुम्ही?
आधी मी मुळात कुंभार आहे, माती हा माझा धंदाच आहे आणि आमची ओढवली पारजीत ही गणपती शाळा आहे.
भला, बरोबर.
मी जवळजवळ आज नाही म्हटलं तरी 30 वर्षे मी स्वतः बनवतो, त्याच्या अगोदर माझे वडील बनवायचे. आणि आता आमच्यासाठी म्हणजे ही माती जरा दुर्लभ झालेली आहे गणपतीची.
ही माती कुठून आणावी लागते?
ही आम्ही आता गोळवणवरनं माती आणली आहे, गोळवणवरनं माती आणली आहे ही. आणि इथे काही माती मिळत नाही, त्याच्यासाठी जरा खर्च जास्त जातो. आणि काही गिरायकं पण अशी आहेत की ज्यांची परिस्थिती नाही त्यांना पण हे गणपती ते ॲडजस्ट करून द्यावे लागतात.
बरोबर.
म्हणजे त्याच्या बदली आम्हाला तसा काय मोबदला पण मिळत नाही. आणि आता हे पारंपरिक चालू असल्यामुळे आम्ही आता हे चालू ठेवलं आहे.
बरोबर. म्हणजे पहिल्यासारखा आता हा मूर्तिकार जो धंदा म्हणा जो परवडत नाही, माती आणणे म्हणा किंवा माती ती त्याला मेहनत करून ते अशा प्रकारे, त्याच्यानंतर जी कॉस्ट येते फायनल कॉस्ट, ती फायनल कॉस्ट सर्वांच्याच खिशाला परवडेल असं होत नाही. त्यामुळे ते सांगतात की बऱ्याच जणांना ती परवडत नसताना सुद्धा मार्जिन न ठेवता किंवा नुकसान करून तोट्यात जाऊन सुद्धा मूर्ती द्यावी लागते, कारण घेणाऱ्याची तेवढी परिस्थिती नसते. कारण गणपती प्रत्येकाच्या घरात देव म्हणून मानला जातो, हा बिझनेस म्हणून या ठिकाणी गावात बघितला जात नाही, तर एक भावना जोपासली जाते, सण म्हणून बघितला जातो, प्रत्येकाचा देव म्हणून त्या मूर्तीकडे बघितलं जातं. त्यामुळे देताना कोणी व्यवहार म्हणून बघत नाही त्याच्याकडे, तर त्याच्या घरीसुद्धा गणपती बसला पाहिजे, त्यानेसुद्धा त्या गणपतीची पूजा अर्चा केली पाहिजे, त्यालासुद्धा ती संधी भेटली पाहिजे. त्यामुळे तिथे एखादा गरीब जर असेल तर त्याला मूर्ती देताना याच एकाच रेटने दिली जात नाही, तर थोडासा रेट तोडून किंवा थोडासा स्वतःचं नुकसान करून त्याला ती मूर्ती दिली जाते. कुंभार साहेब, इतकी वर्ष मूर्ती तुम्ही बनवता आहात, बरीच बरीच वर्ष तुमची या कलेत गेलेली आहेत, तर बरेच ग्राहक तुमच्याशी जोडले गेले असतील, तर जुने जे तुमचे ग्राहक होते ते अजूनही तुमच्याकडून मूर्ती घेतात का? ज्यांना तुम्ही अशा प्रकारे समजा त्यावेळी त्यांची परिस्थिती नसेल त्यावेळी तुम्ही रेट कमी करून कमी पैशात दिली असेल, तर अजूनही ते तुमच्याकडे येतात का?
हो, जुने गिराईक तर अजून तर आहेत, पण काही गिराईकही अशी आहेत जी ज्यांना परिस्थिती नव्हती गणपती खरेदी करण्याची, ज्यांना आम्ही गणपती दिले ते आज गिराईक नाही आहेत.
अच्छा,
फक्त अशी 4-5 म्हणजे त्यांची ज्यावेळी परिस्थितीच नाही होती गणपती खरेदी करण्याची,
मग ते आता तुमच्याकडून गणपती घेत नाहीत
हां, ते आता घेत नाही. त्यांची परिस्थिती चांगली आली, पण ते गणपती आमच्याकडनं घेत नाही.
या ठिकाणी ही
आणि बाकीची अशी गिराईक अजून बरीच आहे की जुनी आमच्याकडे आहे ती आहेत अजून, आणि नवीन आहेत, दोन्ही आहेत.
बरोबर. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळी त्यांची परिस्थिती नव्हती त्यावेळी आम्ही त्यांना पैसे न बघता, आपला फायदा न बघता मूर्ती दिली, पण आता त्यांची परिस्थिती बदलली आहे त्या ग्राहकांची, त्यांची घरची परिस्थिती चांगली झाली आहे, तरीसुद्धा ते आता गणपती यांच्याकडून घेत नाही, ते आता दुसऱ्या शाळेतून गणपती घेतात. तर ही एक कुठेतरी सहल आहे. म्हणजे माणूस आपली परिस्थिती बदलली की आपली जे आपले जुने जे लोक असतात किंवा जुने जे आपली परिस्थिती असते ती बदलली की सगळं विसरून जातो. आणि त्याचंच हे एक उदाहरण म्हणता येईल की त्याने आपली परिस्थिती त्यांची बदलल्यावर त्यांनी यांच्याकडून मूर्ती घ्यायची बंद केली. खरं तर एखाद्याची केलेल्या उपकाराची जाणीव ठेवणं हे खूप गरजेचं आहे. आणि कुंभार साहेब, या ठिकाणी गणपती जे आहेत ते प्लॅस्टर ऑफ पॅरिस आणि हे आपले मातीचे गणपती जे नैसर्गिक आहेत हे गणपती, याच्यामध्ये काय फरक पडतो आणि तुम्हाला मूर्तिकार म्हणून काय फरक जाणवतो?
आता लोकांची श्रद्धा आणि भावना ही महत्त्वाचा विषय आहे त्याच्यात, बरोबर ना?
बरोबर
म्हणजे आता जर मातीचा गणपती केला तर विरघळून त्याचं विसर्जन लगेच होतं, आणि प्लास्टरचे काही महिने ते वितळतच नाही, म्हणजे ते मग ते कुठेतरी काढून टाकतात, फोडतात, तरंगत असतात, कुठेतरी वाहून जातात, हा सगळा प्रकार असतो.
बरोबर. अच्छा, तरंगत असतं.
आणि लोकांचा विषय, हां, काही जणांची श्रद्धा आहे ते माती, आम्ही जवळजवळ आता इतके वर्ष बनवतोय, सगळे
म्हणजे थोडक्यात मूर्तीची विटंबना केल्यासारखी होते.
विसर्जन हो, आता तासभर पाण्यात ठेवलो ना काय होतं
मातीचेच गणपती, मातीचेच गणपती आम्ही बनवतो.
आम्ही करू ना.
कारण आमच्याकडे इथे तर कोण प्लास्टरचा गणपती घेतच नाही, कारण त्यांची भावना आणि श्रद्धा मातीवर आहे, प्लास्टरवर नाहीच.
बरोबर बरोबर. पण लोक मग प्लास्टर ऑफ पॅरिसचे गणपती का प्रेफर करतात किंवा ते गणपती का घेतात?
ते प्रत्येकाची जी चॉईस आणि प्रत्येक मूर्ती आकर्षक दिसते प्लास्टरवर, करायला सोपी पडते, त्याला खर्च कमी येतो.
फिनिशिंग वगैरे किंवा कलरिंग, मूर्ती आकर्षक दिसते म्हणून. ओके.
आणि हेल्पर वगैरे जरा कोण जास्त लागत नाही ह्याच्यामध्ये. सगळं हेल्पर पाहिजे, माती करणारा पाहिजे तयार, त्याच्यानंतर ते साचा बनवायला पाहिजे त्याचा, परत ते मोल्ड केले पाहिजे मातीत, मग त्याच्यानंतर हे हात काढायला पाहिजे, त्याचा पाय काढायला, डोकी काढायला पाहिजे, म्हणजे असं ते प्रकार असतात.
बरोबर बरोबर
प्लास्टर म्हणजे का डायरेक्ट ओतलं की ते येतं सरळ बाहेर, तर त्याच्यात प्रोसिजर काय नाही. मातीमध्ये खूप हे असतं, जरा हार्डकाम आहे मातीचं. आणि जवळजवळ लोकांनी मातीचं जवळजवळ बंदच केलं आहे. काही ठिकाणी, थोड्या ठिकाणी चालू आहे फक्त.
बरोबर. म्हणजे मातीचे गणपती बनवणे हे खरोखर कठीण आणि कसबीचं काम आहे, मेहनतीचं काम आहे.
कठीण आहे.
त्याच तुलनेत जर प्लास्टर ऑफ पॅरिसचे गणपती बनवणं थोडेसे तुलनेने सोपे आहेत. पण तुम्ही भावना म्हटलं, कारण गणेश चतुर्थी ही आपली एक, गणपती ही आपली एक भावना असते आणि ती भावना जोपासायची असेल, ती श्रद्धा जोपासायची असेल तर मातीचा गणपती हा लगेच विसर्जन केल्यानंतर वितळतो. पण प्लास्टर ऑफ पॅरिसचा गणपती निसर्गासाठी सुद्धा हानिकारक आहे आणि श्रद्धेचा विचार केला तर सुद्धा मूर्तीची विटंबना केल्यासारखा तो एक प्रकार होतो. त्यामुळे सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती असेल की तुम्ही हे जे मातीचे गणपती आहेत, नैसर्गिक जे बनवतात, आपले पारंपरिक पद्धतीने बनवत आलेले आहेत, तेच गणपती तुम्ही घ्या, कारण नंतर विसर्जन करताना तुम्हाला सुद्धा पूर्णपणे ते विसर्जन झाल्यासारखंच एक समाधान भेटेल. तर हे आहेत नारायण सीताराम कुंभार, या मूर्तिशाळेतील अजून एक मूर्तिकार आहेत, जुने मूर्तिकार आहेत आणि यांना तुम्ही बऱ्याच रीलमध्ये बघितलं असेल, जे रील येतात मडके बनवण्याचे वगैरे, तर त्या बऱ्याच रीलमध्ये तुम्ही यांना बघितलं असेल. अगदी हाडाचे कुंभार आहेत, म्हणजे कसबी मूर्तिकार आहेत, कारागीर आहेत. तर त्यांच्याशी आपण बोलणार आहोत, त्यांना विचारणार आहोत, काका ही पूर्ण प्रोसेस कशी असते, म्हणजे माती आणण्यापासून हा पूर्ण गणपती बनवण्यापर्यंतची प्रोसेस ही कशी असते?
मालक सगळा माती बिती आणतात, आम्ही इथे त्यांच्याकडे काम करतो, बरेच वर्ष करतो, 40 वर्ष काम करतो. बाकी सगळे मालकच हे करतो, आम्हाला काय फक्त काम करायचं.
म्हणजे माती प्रोसेस काय असते, जे एक प्रक्रिया असते बुवा, ही माती आणल्यापासून त्याला धोपटून ती तयार करणे, ती तशा प्रकारची प्रोसेस जरा तुम्ही जरा विस्तृत अंगाने सांगा.
हां, ती काय माती कुटावी लागेल, म्हणजे बारीक करायला चालतं ना, मग काम मालवणीच सांगतो.
मालवणीत सांगितलं तरी चालतं.
ती माती कुटावी लागते, नंतर ती मग आणून ते साच्यामध्ये भरून त्याचं हे काढावं लागतं गणपती.
मूर्ती. त्यानंतर काय होतं?
त्यानंतर काय असं सामान वगैरे काढायचं, हे करायचं, हे दुसरे पेंटर आहेत ते बाकीचं जोडकाम बिपण सगळं करतात, मालक करतात.
हां, अच्छा. नंतर रंगकाम वगैरे सगळं
हो, ते आम्ही करू लागतो.
सगळं.
बाकी आम्ही बाकी काही करत नाही, रंगकाम वगैरे करतो.
आणि आता बऱ्याच रीलमध्ये तुम्ही दिसता, मग बऱ्याच रीलमध्ये तुम्हाला बघितलं तर का ओळखतात का लोक तुम्हाला?
हो, तिकडे सगळे लोक स्टिंग घेऊन जातात, हो, लांब लांब त्याच्यात जातात.
तर इतकी वर्ष गणपती बनवण्यामध्ये, मूर्ती बनवण्यामध्ये तुम्ही घालवलीत, तर एक समाधान वाटतं की आपण हे काम करतोय, चांगलं काम करतोय, याचं समाधान वाटतं का?
हो हो, त्याच्यासाठी आमका झोपसुद्धा पडत नाही. मालकांपेक्षा आमका काळजी ह्या असता खरोखर. नाही, मालक आमचे चांगलेच आहेत, पहिल्यापासून कधी आमका हे नाही, म्हणून आम्ही आता आपला झेपत नाही तरी पण आम्ही मालकांच्या ह्याच्यासाठी येतो.
म्हणजे बघा, कामगार आणि मालक हे नातं वेगळंच झालं. पण काय असतं माहिती आहे, आपण बघा शेती करतो, शेती त्यावेळी एखादा बैल तरुण असतो, त्यावेळी तो सर्व शेती राबतो. पण आपला शेतकरी बांधव असा असतो, जो मालक प्रेम करणार असतो, चांगला असतो, तो बैल म्हातारी जरी झाला ना तरी तो विकत नाही, तो आपल्या दावणीला बांधून ठेवतो आणि त्याची सेवा करतो. तर अशा प्रकारे हे आता थोडेसे वयस्कर झालेत तरीसुद्धा मालकाने त्यांना काही टाकून दिलं नाही आहे किंवा येऊ नको सांगितलं नाही आहे, तरीसुद्धा ते त्यांना कामाला ज्या प्रकारे पहिल्यांदा त्यांना प्रेम द्यायचं त्याच प्रेमाने आपुलकीने त्यांच्याशी वागतात, बोलतात आणि त्याच प्रकारे अगदी घरातल्या माणसांप्रमाणे त्यांना वागणूक देतात आणि हेच त्यांच्या बोलण्यातून दिसतंय. तर मंडळी, जगाला आकार देणारा आकार घेतोय. या व्हिडिओमध्ये मूर्तिकारांच्या व्यथा, त्यांना असलेल्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास शेअर करा आणि माझ्या इन्स्टा अकाउंटला फॉलो नक्की करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम राहू द्या. Thank you so much. Ganpati Bappa Morya.